महाबळेश्वर नगरपालिकेचा, महाबळेश्वर नगरपालिकेचा, महाबळेश्वर नगरपालिकेचा. असंघटित कामगारांचे शोषण करणाऱ्या
महाबळेश्वर नगरपालिकेचा, महाबळेश्वर
च्या दारामध्ये मानवी मूल्याचे हनन झाल्याप्रकरणी, म्हणजेच महाबळेश्वर नगरपालिकेच्या सफाई कामगारांना गेले वर्षभरापासून त्यांचा PF जात नाही, त्यांना पगार दिले जात नाही, त्यांच्या पगारामध्ये त्रुटी निर्माण येतात आणि या सर्व संदर्भाचा संदर्भ एकत्र करत आपण आज इथं थाळी बजाव आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनातून मला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन करायचं आहे की आमच्यावर थाळी वाजवायची वेळ आलेली आणि ही थाळी वाजवायची वेळ ज्या कोणी अधिकाऱ्यांनी, ज्या कोणी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आणलेली आहे त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई करावी, या मागणीसाठी आम्ही इथं आलेलो आहोत. माझ्यानंतर स्वप्नील गायकवाड तुम्हाला या संदर्भात विश्लेषण करून सांगतील.
भारत देशामध्ये देशातलं दुसऱ्या नंबरचं पारितोषिक मिळवणारी महाबळेश्वर नगरपालिका आणि त्या नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांवर आज स्वतःच्या न्याय हक्कासाठी, मूलभूत गरजांसाठी आंदोलन करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. सन्मान्य नेते अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही या ठिकाणी थाली बजाव आंदोलन करत आहोत. खरं तर या कर्मचाऱ्यांना मागच्या जवळपास 5 ते 10 वर्षांपासून या नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात शोषण होताना दिसत आहे. नगरपालिकेचे ठेके प्रत्येक वर्ष 2 वर्षाला बदलत असतात. जो कोणी ठेकेदार सफाई कामगारांचा ठेका घेतो तो कंत्राटदार जाताना मात्र 2-2, 3-3 महिन्याचे पगार थकवून या ठिकाणावरनं निघून जातो.
या कर्मचाऱ्यांना कामगार कायद्यानुसार किमान वेतनाप्रमाणे पगार मिळणं अपेक्षित असतं, ते सुद्धा या कामगारांना मिळत नाही. त्याचबरोबर कामगार कायद्यानुसार त्या ठिकाणी हाजरी बुक असणं गरजेचं असतं. आजपर्यंत या कर्मचाऱ्यांनी कामाला लागल्यापासून मागच्या 5 ते 10 वर्षामध्ये कुठल्याही हाजरी बुकमध्ये कसलीही यांची सही त्या ठिकाणी घेण्यात आलेली नाही. कामगार कायद्यानुसार महिन्यात 30 दिवस भरल्यानंतर 4 पगारी सुट्ट्या या कर्मचाऱ्यांना मिळणं गरजेचं असतं, त्यासुद्धा त्यांना या ठिकाणी देण्यात येत नाही. जर का कुठला कर्मचारी यांनी सुट्टी घेतली तर त्याचा त्या दिवसाचा पगार कापला जातो. आज या कर्मचाऱ्यांना तुम्ही जर स्वतः विचारलं तर आज ज्याच्याकडे हा ठेका आहे, मला वाटतं ते NDK असं काहीतरी नावाची ती एजन्सी आहे, त्यांनी ह्या कामगारांना तोंडावर स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्हाला 360 रुपयाप्रमाणे हजेरी मिळणार आहे. आज जर नगरपालिका ठेकेदाराला जे काय पैसे प्रत्येक कामगारामागं देती तो आकडा जर आपण काढला तर तो आणि यांना मिळणाऱ्या पगारामध्ये निम्म्यापेक्षा जास्त रकमेची तफावत आहे. एवढं सगळं होत असताना सुद्धा अनेक वेळा यांना महिना 2-2 महिने पगार वेळेवर दिला जात नाही. ठेका बदलला तर तो जाणारा ठेकेदार यांच्या महिन्याचा पगार 2 महिन्याचा पगार बुडवूनच निघून जातो. आज मागच्या 5 ते 7 वर्षापासून इथल्या एकाही कर्मचाऱ्याचा एक महिन्याचा सुद्धा PF भरण्यात आलेला नाही. ESI प्रमाणे त्यांना मेडिक्लेमची सुद्धा सवलत नाही. आज जर एखादा कर्मचारी आजारी पडला तर त्याला स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करून स्वतःचा इलाज करावा लागतो. अक्षरशः असे काही कर्मचारी आहेत त्यांना त्यांची बोटं कापावी लागलेली आहेत, मात्र त्यांना एक रुपया सुद्धा नगरपालिकेकडनं किंबहुना ESIच्या माध्यमातून त्या ठेकेदाराकडनं मिळालेला नाही. या सर्व तक्रारी घेऊन जेव्हा जेव्हा हे सर्व कर्मचारी नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील किंवा इतर अधिकाऱ्यांकडे जातात तर त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. त्यांचा प्रश्न फक्त ऐकून घेतले जातात, मात्र सोडवण्याची मानसिकता कुणाचीही नाही. आणि यातून एक गोष्ट स्पष्ट होती की मुख्याधिकारी असतील, इतर कर्मचारी असतील नगरपालिकेतले, त्यांचं आणि ठेकेदाराचं संगनमत असल्याशिवाय या गोष्टी घडू शकत नाहीत. बरोबर का चुकीचं? त्याच्यामुळं आज खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आंदोलन जे करत आहोत ते फक्त ठेकेदारांच्या विरोधात नसून ते संपूर्ण नगरपालिका प्रशासनाच्या विरोधात आम्ही करतोय. आज आमच्यावर घरातनं ताट वाट्या आणून इथं वाजवण्याची वेळ जर कुणी आणून दिली असेल तर ती महाबळेश्वर गिरिस्थान नगरपालिका, जिला राज्यात दुसरा पुरस्कार मिळालेला आहे, त्यांनी आणून दिलेली आहे.
आज अनेक बायकांना सफाई कर्मचारी म्हणून कामावर घेतलं जातं आणि त्यांना कचरा डेपोमध्ये कामाला ठेवलं जातं आणि कचरा डेपोमध्ये कचऱ्याचं विघटनाचं काम करत असताना त्यांना त्या मशीनमध्ये, ज्या ठिकाणी ती सक्शन मशीन असती त्या ठिकाणी त्यांना काम करायला लावतात. त्या सक्शन मशीनचा कोणत्याही प्रकारचा अनुभव यांना नसताना यांच्या जीवाचा मोठ्या प्रमाणात खेळ त्या ठिकाणी या सर्व नगरपालिका प्रशासनाने लावलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जर या सर्व नगरपालिका कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला नाही, त्यांना किमान वेतनाप्रमाणे पगार मिळाला नाही, त्यांना PF त्यांचा भरला गेला नाही, ESIची सवलत त्यांना दिली गेली नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 4 दिवसाची पगारी सुट्टी त्यांना दिली गेली नाही आणि त्यांचा हाजरी बुक जोपर्यंत तयार केलं जाणार नाही, त्यात त्यांच्या सह्या घेतल्या जाणार नाहीत, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आमची दाहकता आंदोलनाची इथून पुढच्या काळामध्ये वाढतच जाणार आहेत. आज फक्त ताट वाट्या घेऊन आलोय, उद्या या नगरपालिका प्रशासनाची कपडे सुद्धा काढायला आम्ही मागं पुढं बघणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.